आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 सप्टेंबर 2024 रोजी लागणारं जे चंद्रग्रहण आहे त्याबद्दल सांगणार आहे. नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर parentingtips_marathi या नावाने आपलं इंस्टाग्राम हँडलसुद्धा आहे, त्यावर मी pregnancy related, baby care related video post करत असते. त्याचबरोबर राजवीर फूड्स या नावाने आपले बेबी फूड्ससुद्धा आहेत. जर तुम्हाला ते खरेदी करायचे असतील तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा आपलं जे इंस्टाग्राम हँडल आहे त्यावर तुम्ही DM करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या वर्षामध्ये दोन चंद्रग्रहण लागणार होते. एक चंद्रग्रहण मार्च महिन्यामध्ये लागलं आणि दुसरं जे चंद्रग्रहण आहे हे सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजेच 18 सप्टेंबर 2024 रोजी लागणार आहे. आता हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतामध्ये दिसणार आहे का? या चंद्रग्रहणाचा टायमिंग काय आहे? या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे का? आणि हे चंद्रग्रहण गर्भवतींनी पाळायचं आहे की नाही? हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. 18 सप्टेंबर 2024 रोजी लागणारं हे जे चंद्रग्रहण आहे हे खंडग्रास चंद्रग्रहण आहे. या चंद्रग्रहणाचा टायमिंग पाहण्याआधी आपण हे चंद्रग्रहण कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे ते पाहू. तर हे चंद्रग्रहण दक्षिण अमेरिका, आफ्रिका, पश्चिम आफ्रिका, युरोप, पश्चिम युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, मध्य आशिया, अंटार्क्टिका, हिंदी महासागर, अटलांटिकमध्ये दिसणार आहे. याचा अर्थ 18 सप्टेंबर 2024 रोजी लागणारे हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार नाही. आता या चंद्रग्रहणाचं टायमिंग काय आहे? तर हे जे चंद्रग्रहण आहे 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 6:11 सुरू होणार आहे आणि सकाळीच 10:17 हे जे चंद्रग्रहण आहे हे संपणार आहे. हे जे चंद्रग्रहण आहे हे 4 तासांचं चंद्रग्रहण असणार आहे. आता या चंद्रग्रहणाचं सूतक काळ पाळण्याची गरज आहे का? सूतक काळ हे चंद्रग्रहणाच्या आधी 9 तास सुरू होतो, पण हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतामध्ये दिसणारच नाहीये, त्यामुळे या चंद्रग्रहणाचा सूतक काळ सुद्धा पाळण्याची गरज नाही. 18 सप्टेंबर 2024 रोजी लागणारे हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात जरी दिसणार नसलं तरी बरेच जणांच्या मनात अशी शंका आली असेल की या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळायचा नाही, ठीक आहे, पण या चंद्रग्रहणाचा जो टायमिंग आहे तो पाळायचा का? तर आता हे प्रत्येकाच्या मनावर आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असलं की बरेच जणांच्या घरामध्ये पाळायला सांगितलं जातं, स्पेशली गर्भवती महिलांना. पण ज्या दिवशी ग्रहण लागतं त्या दिवशी गर्भवती महिलांनी सुद्धा घाबरून जाण्याची गरज नाहीये किंवा ग्रहण पाळायची सुद्धा जास्त गरज नसते. पूर्वीच्या काळी ग्रहण पाळायला का सांगितलं जायचं? कारण ज्या दिवशी ग्रहण लागतं त्या दिवशी वातावरणामध्ये खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी पसरलेली असते.
त्यामुळे गर्भवतींना विशेष काळजी घ्यायला सांगितली जाते. त्यातून तुम्हाला ग्रहण पाळायला फोर्स केला जात असेल तर तुमच्या भल्यासाठी सांगतायत असं समजून तुम्ही ग्रहण पाळा, पण खूप जास्त कडक ग्रहण पाळू नका. जसं सांगितलं जातं की ग्रहण काळामध्ये जेवायचं नाही, बाथरूमला जायचं नाही, झोपायचं नाही, तर तसं करू नका. तुम्ही त्या काळामध्ये मेडिटेशन करू शकता, तुम्हाला फ्रूट खायचं तुम्ही फ्रूट खाऊ शकता, बाथरूम तुम्ही जाऊ शकता. तर बऱ्याचशा गर्भवतींना असा प्रश्न पडतो की ग्रहण काळात नेमकं करायचं काय, तर त्या काळात तुम्ही मेडिटेशन करू शकता, तुम्ही देवाची पुस्तकं वाचू शकता, नामस्मरण करू शकता, दुसरी तुम्हाला कुठली आवडती पुस्तकं असतील ते तुम्ही पुस्तकं वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.